पारिभाषिक शब्द. एका भाषेतील शब्द दुसऱ्या भाषेत वापरण्यासाठी जो पर्यायी शब्द वापरला जातो, त्याला आपण पारिभाषिक शब्द असे म्हणतो. ऑर्गनायझेशन. ऑर्गनायझेशन म्हणजे संघटना. ऑडिओ. ऑडिओ म्हणजे ध्वनिक्षेपक. ऑपरेटिंग. ऑपरेटिंग म्हणजे वापर. अकाउंट. अकाउंट म्हणजे जमा खर्च. ॲक्टर. ॲक्टर म्हणजे अभिनेता. ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज. ॲम्ब्युलन्स. ॲम्ब्युलन्स म्हणजे रुग्णवाहिका. अंपायर. अंपायर म्हणजे पंच. इन्फॉर्मेशन. इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती. इन्फेक्शन. इन्फेक्शन म्हणजे लागण. इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक. इंटरकास्ट. इंटरकास्ट म्हणजे आंतरजातीय. इंटरनेट. इंटरनेट म्हणजे आंतरजाल. इंडस्ट्रियलायझेशन. इंडस्ट्रियलायझेशन म्हणजे औद्योगिकरण. ईमेल. ईमेल म्हणजे संगणकीय पत्र. एक्स-रे. एक्स-रे म्हणजे क्ष-किरण.
कनेक्टिव्हिटी. कनेक्टिव्हिटी म्हणजे जोडणी. कम्युनिकेशन. कम्युनिकेशन म्हणजे संवाद. करिक्युलम. करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम. कम्प्युटर. कम्प्युटर म्हणजे संगणक. कोर्ट. कोर्ट म्हणजे न्यायालय. कीबोर्ड. कीबोर्ड म्हणजे कळफलक. केबल. केबल म्हणजे तार. कॅप्टन. कॅप्टन म्हणजे कर्णधार. कॅमेरा. कॅमेरा म्हणजे छायाचित्रक किंवा छायांकित प्रत. कॅरिकेचर. कॅरिकेचर म्हणजे व्यंगचित्र. कॅश. कॅश म्हणजे रोकड. कॅन्डल. कॅन्डल म्हणजे मेणबत्ती. क्लॉक. क्लॉक म्हणजे घड्याळ. गव्हर्नमेंट. गव्हर्नमेंट म्हणजे शासन किंवा सरकार. गेम्स. गेम्स म्हणजे खेळ किंवा स्पर्धा. गॅलेक्सी. गॅलेक्सी म्हणजे आकाशगंगा. ग्राउंड. ग्राउंड म्हणजे मैदान. ग्लोबलायझेशन. ग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकीकरण. चॅट. चॅट म्हणजे गप्पा.
झेरॉक्स. झेरॉक्स म्हणजे प्रतिमुद्रा. टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान. टेप रेकॉर्डर. टेप रेकॉर्डर म्हणजे ध्वनिमुद्रक. टेलिफोन. टेलिफोन म्हणजे दूरध्वनी. टेलिव्हिजन. टेलिव्हिजन म्हणजे दूरदर्शन. ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर. डायरेक्टर. डायरेक्टर म्हणजे दिग्दर्शक. डिस्क. डिस्क म्हणजे तबकडी. डिस्प्ले. डिस्प्ले म्हणजे प्रदर्शक. डॉक्टर. डॉक्टर म्हणजे वैद्य. 3D. 3D म्हणजे त्रिमिती. नर्स. नर्स म्हणजे परिचारिका. नेटवर्क. नेटवर्क म्हणजे एकमेकांशी जोडलेल्या संस्था. नॅशनल. नॅशनल म्हणजे राष्ट्रीय. न्यूजपेपर. न्यूजपेपर म्हणजे वर्तमानपत्र. पार्लमेंट. पार्लमेंट म्हणजे संसद. पासवर्ड. पासवर्ड म्हणजे सांकेतिक किंवा परवलीचा शब्द. पिक्चर. पिक्चर म्हणजे चित्रपट. पेन्शन. पेन्शन म्हणजे निवृत्तीवेतन.
पेमेंट. पेमेंट म्हणजे पगार किंवा वेतन. स्क्रीन. स्क्रीन म्हणजे पडदा.